arvi panchayat समितीत कोटी रुपयांचा अपहार, निष्पक्ष चौकशीची मागणी. महाराष्ट्र रोजगार हमी योजनेत मोठ्या प्रमाणावर आर्थिक अपहार झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. पंचायत समितीतील सहाय्यक कार्यक्रम अधिकारी प्रणाली कसर हिने दुसऱ्यांच्या नावावरील अनुदान स्वतःच्या खात्यावर वळवून कोटी रुपयांचा अपहार केला असल्याचं समोर आलेलं आहे. हा प्रकार डाटा ऑपरेटर सुमित राऊत यांच्या सतर्कतेमुळे उघड झालाय. या प्रकरणी पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे जिल्हाध्यक्ष मेघराज डोंगरे यांनी मुख्यमंत्री, आमदार, खासदार तसेच आर्थिक गुन्हे अन्वेषण विभागाकडे निवेदन देत निष्पक्ष चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. सदर प्रकरणामध्ये गटविकास अधिकारी सुनीता मरसकोल्हे यांच्यावरही संगमताचा आरोप आहे. कसर हिला नियमबाह्य जबाबदारी देऊन तिच्या माध्यमातून लाभार्थी व कंत्राटदाराच्या नावावरील निधी अंबिका मल्टी सर्व्हिसेस या तिच्याच नावाने उघडलेल्या खात्यात वळवण्यात आल्याचा आरोप करण्यात आलाय. याआधी बीडीओ मरसकोल्हे यांनी चुकीचे व खोटे अहवाल सादर करून गैरव्यवहार केल्याचा आरोप आहे. त्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांनी त्यांच्या पदाचा गैरवापर करून अवैधरित्या संपत्ती गोळा केली असल्याचं निवेदनात म्हटले आहे. या अपहार प्रकरणी तात्काळ चौकशी करून दोषींना बडतर्फ करण्याबरोबरच फौजदारी गुन्हे दाखल करावेत, अन्यथा उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करू असा इशारा डोंगरे यांनी दिलेला आहे. अवधूत शेंद्रे, Jansangram news, Arvi.